आता तुम्हाला दाखवतो आमची गंजी सोयाबीनची लावेल. हे पाणी थांबेल आहे, सगळे वजन ठेवलं.
हे काढू का लागलं?
गंजी तर जशीच्या तशीच आहे, पण काय जण आता खालून पाणी गेलं का काय गंजीत. हे पा पाणी, पाणीच पाणी थांबेल आहे सगळं. आणि चालू आहे आता खोलणं ताडपत्री. आणि ताडपत्री काढली तरी हे पाणी खालून जातेच.
अशी होडा असं असं इकडे, नाही तर मग अशी होडा.
आणि इकडे
उचला ना आजी, अशी म्हणतात उचलत उचलत बरोबर त्या किनारला पाणी जाते.
खाणं लावलं गंजीतलं पाणी चाललं सगळं सोयाबीनच्या खालीच. किती काही केलं तरी ते सोयाबीनच्या खालीच जाते.
अशी अशी होडा, असं काढा ते अशी. ठीक आहे. राशीर उचला ना पाहिजे
काय
म्हणून तुम्हाला मला लोक आहे इकडे हे करा, लोक आहेत नाही.
हे होईल.
हे किनारा उघड्या होत्या.
चल धर.
आपली ताडपत्री तिकडे काढ आता.
आता तिकून काढा ना हे.
मग
अशी काळ अशी
तिकडून व्हायची.
अशी होळ्याले होती ते सरकी.
बरं काढून मग आणखी पाणी आलं तर टाका लागेल ना.
हो ना मग ग हे गंजी हवा खाते ना बाई.
कोरडंच आहे ते.
हो साईटा झाल्या जरा खराब.
साईटा झाल्या जराशा खराब. पण हवेनं आहे ना, हवेनं हे होते, हवेनं सगळ्या ताडपत्र्या होळल्या जातात भरकन, पण टाक्याला लय भारी जातात ताडपत्र्या.
कठी ठेवा लागते. पाणी जायचं बरं
या माणसाने म्हणत जातो आम्ही.
काय
हम्म काहीच नाही का.
उदी उदी झालं
ताडपत्र्या खाली गेलं पाणी खालून.
त्याच्यात एखादं लाग
ते तसं काळं काऊन झालं वर गैलं का काय?
गैला नाही ते ते दड.
काल पाहिजे होती त्याला खोलेले का द्या, काल पाहिजे होती.
हा काल खोलायला पाहिजे. काल खोललं नाही ना.
चला तर मग माया सोयाबीन पाहतो मी काय झालं मा सोयाबीनचे हाल. म्या जमा केलं होतं ते.
हे आहे इकडून माई गंजी. माया गंजीचं काय झालं वातावरण, काही वला नाही झालं अजून.
काय म्हणला? अहो अशी करा ना, ठोकू द्या ना जराशी.
हाय जरासं खाली वलं, पण तसं काही वलं नाही.
मी ताडपत्री ठोकू द्या ना.
गंजी एकदम ओके आहे, पण त्याच्यातून निघू राहिला असा वास येऊ राहिला जसा, कारण की किती काही झालं
हा, अशी वडा ना इकडे.
ते ताळ हे त्या त्या
तरी किती काही झालं तरी त्यात हिरवं गवत, हिरव्या काड्या असतात, त्यासाठी त्याला हवा खाऊ घालायला ताडपत्र्या काढल्या सगळ्या.
अशी अशी की विचार जमा कर याच्यात ना कोपरावर आपली ताडपत्री जड आहे.
आता खाईन हे दिवसभर हवा आणि संध्याकाळच्या पायरी ठेवायचं आहे आणखी झाकून.
हे वरच्या कामाची आहे ताडपत्री. यायले म्हटलं जातो जातो हे करेल.
तिकडून पाणी घुसलं ताडपत्री, तिकडून आले कोंब सोयाबीनले.
पैसा रप्पा खेळला आहे गंजीत गेला. इकडे तर या.
तर पाहिलंय मोठा घुसला गंजीत.
पाहता खरी,
हे वावरातल्या एवढ्याच हे होते.
पाहता खरी.
चला तुम्हाला दाखवतो सरप
लय मग आहे का? हा बाई.
ताडपत्री खाली आहे ना तो
हो ना, पाहत ना. अटीच काय
ताडपत्री खाली.
तो गेला. हा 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 हा.
चालला.
हाच वय तुम्हाला दिस. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या गंजा अशा लावेल असतील तर सांभाळून काम करा, कारण की पाहिलं तुम्ही गंजीत केवढा मोठा सरप आला तो.
बाई ते ते कवटी आणते की फक्त
काढला का त्याचा व्हिडिओ?
हो,
पुरा?
हे असे शेतकऱ्याचे डेंजर कामं असतात. ताडपत्र ओढताना दिसला नाही बरं झालं, ताडपत्र मोकळ्या करताना सरप दिसला. लय मोठा होता तो सरप. म्या तरी मनात होतं बरं की सरप अशीनच म्हणून.
तशी बी या घटी या घशा गंजीत.
आता कापूस कसा आहे असता, पराठीतच गेला सरप मोठा.